सहा डिसेंबर रोजी मस्साजोगमध्ये अवादा कंपनीचे कर्मचारी सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली. या विरोधात केज पोलिसात गुन्हा दाखल झाला. पुढे नऊ डिसेंबरला sarpan santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या करण्यात आली. दहा डिसेंबरला खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक करण्यात आली. अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडवर दोन कोटींच्या खंडणीचा गुन्हा नोंद झाला. त्याच दिवशी खून प्रकरणातील तिसरा आरोपी अटकेत आला. अठरा डिसेंबरला खून प्रकरणातील चौथ्या आरोपीला अटक करण्यात आली. त्यानंतर दोन दिवसांनी वीस डिसेंबरला पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या बदलीची सभागृहात घोषणा करण्यात आली. सत्तावीस डिसेंबरला वाल्मिक कराडच्या पत्नीची सीआयडीकडून चौकशी झाली. अठ्ठावीस डिसेंबरला आरोपी अटकेसाठी बीडमध्ये महामोर्चा निघाला. एकोणतीस डिसेंबरला कराडच्या निकटवर्तीयांची चौकशी झाली. एकोणतीस डिसेंबरलाच मालमत्ता जप्तीची मोठी घोषणा करत बँक खातं गोठवण्यात आलं. एकतीस डिसेंबरला कराड पुणे सीआयडी कार्यालयामध्ये शरण आला. केज न्यायालयामध्ये हजर केल्यावर त्याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली. एक जानेवारी रोजी सुदर्शन घुलेच्या जवळच्या नातेवाईकांची सीआयडीनं चौकशी केली. चार जानेवारी रोजी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे अटकेत आले. केज न्यायालयामध्ये हजर केल्यावर त्यांना चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली.